या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील समाजसेविका ताराबाई बारस्कर यांनी पुन्हा एकदा त्यांच्या हक्काची डेपो परिसरातील रोडला लागून असलेली करोडो रुपयांची जागा हनुमान मंदिर बांधण्यासाठी दान केली.
जय श्रीराम, जय श्रीराम, पवन सुत हनुमान की, सिया बलरामचंद्र की, बोला रे बाई सब संतन की.
वरुड शहरातील प्रसिद्ध समाजसेविका श्रीमती ताराबाई गुलाबरावजी बारस्कर यांचा समाजसेवेचा वसा सुरूच आहे. अखंड त्यांचा वसा सुरू आहे. आज त्यांनी वरुड शहरातील अत्यंत महत्त्वाच्या जागी, जे वार्ड नंबर 1मधील त्यांची हक्काची जी जागा होती, त्या जागे त्यांनी ते जागा हनुमान मंदिराकरता दान करत आहेत. त्यांच्या जागेमध्ये आज हनुमान मंदिर स्थापन होत आहेत. इथे काही गावकरी मंडळांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत याच परिसरातील रहिवासी सुनील भाऊ हाळे आहेत, माजी नगरसेवक आहे. सुनील भाऊ, आज इथे हनुमान मंदिराचे पूजन होत आहे, काय सांगू शकाल?
आज आमच्या एरिया श्री संत गजानन महाराज या मोहल्ल्यात आजपर्यंत एकही कोणत्याच विषयाचं मंदिर होतं नाही, ना कोणत्या देवीदेवताचं मंदिर आहे ना काही आहे. आज जे ताराबाई बारस्कर यांनी जे धाडस केलं, आमच्या मोहल्ल्याला हक्काची जागा हनुमानजी मंदिराकरिता मिळवून दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून खूप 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 अभिनंदन करतो.
आपल्यासोबत अण्णाभाऊ भोंगाळे आहेत. आज ताराबाई बारस्कर यांनी जागा दान करता इथे मंदिर उभं होत आहेत, काय सांगू शकाल?
गेल्या 15 दिवसापासनं माझी आई म्हणजे ताराबाई बारस्कर या वरुड तालुक्याला हेवा वाटावा एवढ्या स्वतःच्या पायी पायीनं कमावलेल्या प्रॉपर्ट्या, मग ते महालक्ष्मीकरता दिलेलं स्वतःचं घर असो, पायी पायीनं कमावलेले भांडेकुंडे असो, ते संपूर्ण महालक्ष्मीला त्यांनी दान केलेलं आहे. तदनंतर त्यांच्या डोक्यामध्ये कुठला चमत्कार घडला काय नाही, लगेच 8 दिवसांनी या तालुक्यातली जी हाटची जागा आहे, ज्याला हाट म्हणतो आपण, बसस्टँडला लागून, आज त्यांनी सांगितलं, मी त्याच्याशी चर्चा केली की ही जागा तुम्ही कधी घेतली? अनेक वर्षापूर्वी फक्त केवळ 400 रुपयात ही जागा त्यांनी पायी पायी जमा करून ही विकत घेतली आणि आज जर याचं जर मूल्य जर बघितलं तर करोडो रुपयाच्या घरामध्ये आहे. एवढं मोठं धाडस आज मला तरी असं वाटतं की कुठलीही महिला करू शकत नाही, परंतु त्या माऊलीनं या वस्तीमध्ये जो बली आहे, बजरंग बली, त्या बलीची स्थापना होऊन या तालुक्यातील चालत्या बोलत्या प्रत्येक माणसाला दर्शन व्हावं आणि बलीचं त्याला बलिदान मिळावं, त्याला शक्ती मिळावी, याकरिताच हे धाडस आमच्या ताराबाई बारस्करांनी घेतलं असावं असं मला या ठिकाणी वाटते. आणि त्यांचं या ठिकाणी सर्व वस्तीवाल्यातर्फे एवढं कौतुक चालू आहे की बाई तुम्ही एवढं मोठं धाडसाचा निर्णय कसा काय घेतला, कारण त्यांनी बोलताना सांगितलं गुलाबराव निघून गेल्यानंतर एकही अपत्य त्यांना नाही आहे आणि ज्या काही 4-5 मुली त्यांनी दत्तक घेतल्या, योगायोगानं त्या एवढ्या श्रीमंत घरी पडल्या की त्यांना त्यांनी कमावलेल्या प्रॉपर्टीतली गरज नाही, म्हणून त्यांनी स्वतः मिटिंग घेतली. ज्या त्यांच्या लाडक्या मुली होत्या त्यांनी सांगितलं की बाई, मी माझी कमावलेली प्रॉपर्टी अशा या पद्धतीनं दान करून तुम्हाला काही दुःख आहे काय? त्यांनी स्वतःहून सांगितलं, आई तू जो निर्णय घेशील तो आम्हाला मान्य राहील आणि दिल्या घरी आम्ही सुखी आहे, असे या ठिकाणी मला बोलावं वाटते. आणि आजच्या ठिकाणी या बजरंगबलीच्या मंदिराची स्थापना होऊन खरोखर या वरुड तालुक्यासाठी हे गौरवाची गोष्ट आहे.
वार्ड क्रमांक 1मध्ये श्रीमती ताराबाई गुलाबरावजी बारस्कर यांची जागा आहे. त्यांनी ते जागा देवस्थानाकरता दान करता. आपल्यासोबत रंजनाताई आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
मला तर आज एवढा आनंद होत आहे की या वरुड नगरीमध्ये ही पहिली एकमेव महिला अशी मिळाली आम्हाला. आज आमच्या आईप्रमाणे मोठ्या बहिणी समान जी आहे. खरोखर जेवढे कौतुक करावं तेवढे कमीच आहे. आणि सुरुवात अशी झालेली आहे की बघा, महालक्ष्मीचं मंदिर तयार असताना त्याच्या आधी इथे हनुमानजीचं मंदिर, म्हणजे पहिल्यांदा त्या मातेने पहिले वडिलाला मान दिलेला आहे. आणि जी काही जे मघाशी बोलले आमचे दादा की सुरुवात हनुमंतापासूनच होते, तर खरोखर त्याआधी हे मंदिर बनावं अशी माझी इच्छा आहे. आणि या वार्डवाल्यांचं इतकं मोठं भाग्य की आज मातेच्या आशीर्वादाने या वार्डमध्ये या महिलांना हे मंदिर मिळत आहे. आज काही म्हातारे पुरुष, नवीन आपली यंग पिढी जे या मंदिरामध्ये येतात, आज या मंदिराचा आज हनुमंतरायांचा त्यांना आशीर्वाद मिळावं अशीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि माझ्या ताईला खूप मोठं आयुष्य, पुन्हा उदंड आयुष्य लाभो अशी मी हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपविते.
आपल्यासोबत मधुकरजी उघडे सर आहे. काय तुम्ही काय सांगू शकाल, आज इथे मंदिर होत आहे, काय सांगू शकाल?
बारसकरजीचे भाचे आहे.
माझे मामा गुलाबराव बारसकर हे अत्यंत गरिबीतून त्यांनी जे कमावलं ते चांगलं पूर्णपणे <coughs> चांगल्या स्थितीने कमावलं. त्यांची वागणूक चांगली होती आणि त्या ताराबाईंनी त्याचे पालन केले आणि त्या सगळ्या गोष्टींनी निपुण झाल्या आणि त्या आता थकल्यामुळं सगळ्या गोष्टी आता दान करून राहिल्या. याच्याबद्दल मलाही अभिमान वाटते.
आपल्यासोबत प्रसिद्ध समाजसेविका तथा दानदात्या आदरणीय श्री ताराबाई बारसकर आपल्यासोबत आहेत. मोठ्या प्रमाणात आपलं मोठं मन आहे, मोठ्या प्रमाणे आपण दान दान करत आहेत. महालक्ष्मी मंदिर असो की भगवान हनुमंतरायाचं मंदिर असो, काय सांगू शकाल?
पहा, जेव्हा स्त्री आपल्या नवऱ्याकडे उंबरठा ओलांडून येते तेव्हा तिला काय वाटलं पाहिजे? आपल्या पतीचं घर, आपल्या पतीचं घर हे वाटलं पाहिजे, माझं घर एक मंदिर आहे असं वाटलं पाहिजे. जेव्हा बाई पतीच्या घरी येते तेव्हा माडी कोणाला माडी दिसते तर कोणाला उकरंडा दिसते. तर मला एक गाय आणि उकरडा एवढंच दिसलं. मी जेव्हा प्रवेश केला बारसकरजीच्या घरी तेव्हा बारसकरजींनी जेव्हा ही जागा घेतली तेव्हा 1.5 रुपयाप्रमाणे मी ब्लाऊज शिवलं. माझा भाचा हजर आहे.
ही जागा माझ्या एक एक रुपयातून झाली. मालपाणीला जो प्लॉट विकला 9 लाखाचा, ते 4000 रुपयाचा प्लॉट बारसकरजीनं घेतला. ही सुरुवात इथून झाली. आमच्या घराची पै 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 रुपयाची इथून झाली. आता हनुमानजी कसा साक्षात्कार आहे? तुम्ही म्हणाल की सगळं काही साक्षात्कारच आहे का? गोपी चंद्रे नावाचा साफसफाई करणारा पोरगा, त्याला तुम्ही केव्हाही विचारून घ्या का या हनुमानजी कसे आहे आणि याचा चमत्कार काय आहे. मी स्वतः सांगणार नाही, सांगितलं तर वेळ होईल. माझ्या घरी काही नसताना हल्ली 4 मंदिर आहे. विठ्ठल रुक्माई विटेवरी उभा असं म्हटलं जाते. माझ्या घरचा हनुमान विटेवरच उभा आहे आणि ह्या बाबूला सुद्धा माहीत आहे. त्याची पूजा बारसकरजींनी बालपणात केली, आईने पण ती पूजा केली, मी सुद्धा पूजा केली. ज्यावेळेला मी महालक्ष्मीच्या मंदिराचा निर्णय घेतला त्यावेळेला हनुमानजीला वाटलं हिच्या महालक्ष्मीला 58 वर्षे झाले आणि मला तर 96 वर्षे झाले. एका रात्रीतून या मुलांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि ही कल्पना घेऊन माझ्याकडे नगर परिषदचे हाडे साहेब, बेलसरी गुरुजी यांनी माझ्याकडे प्रस्ताव आणला आणि तो एका रात्रीतून त्यांनी सक्सेस करून दाखवला. आपण काय दान करू शकतो? काही दान करू शकत नाही. मी तर नावही सुद्धा आमचं काही टाकू नका म्हटलं का नाही बाबू तुम्हाला त्या दिवशी, मला काही मानपान नको, पण हा तुमचा मोठेपणा आहे. म्हणून मी असं म्हणते की हनुमानजी माझ्यावर रुसले होते का तुमची महालक्ष्मी मोठी की मी मोठा? मला तर 96 वर्षे झाले, ही जागा घ्यायला 58 वर्षे झाले. इथे काही नव्हतं, ह्या 17 तोंड्या पूल नव्हता, इथं डेपो नव्हता, इथं दुकानदार नव्हते. काय सांगू मी तुम्हाला, जेव्हा घेतलं तेव्हा इथं फार मोठा गड्ढा होता. लोकांना असं वाटलं की ताराबाई येत नाही, पाहत नाही, अतिक्रमण होऊ नये यासाठी मी इथं मंदिराची उभारण्यासाठी होकार दिला. अतिक्रमणपेक्षा मंदिर झालेलं काय वाईट, सगळ्यांच्या समाज उपयोगी पडेल.
आपल्या कमाईचा हा हिस्सा हा प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या कामी लागो आणि तो सत्कर्मी लागावा याकरता ताराबाई बारस्कर यांनी हे मोठे निर्णय घेतलेले आहेत. आपलं राहतं घर असो किंवा आपला आपला हक्काचा प्लॉट असो, हे सगळं आज देवस्थानाला ताराबाई देत आहे आणि हे देवस्थान कायमस्वरूपी राहणार आहे. त्यामुळे या देवस्थानात हजारो लोकांचं दर्शन होणार आहे. त्यामुळे ताईने श्रीमती ताराबाई बारस्कर यांनी जो निर्णय घेतला तो खरोखर उल्लेखनीय निर्णय आहे. खूप मोठ्या मनाचे ताराबाई बारस्कर त्यांनी हा निर्णय घेतला. अशा व्यक्तीला आम्ही सुद्धा सलाम करतो. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.